सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्यांमुळे कर्जत तालुक्यातील शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे महिला शिक्षिकांवर मोठा अन्याय होणार आहे. शासनाने त्यांना योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी विस्थापित महिलांनी केली आहे. योग्य न्याय न मिळाल्यास सर्व विस्थापित शिक्षिका आंदोलन व आमरण उपोषण करतील असा इशारा निवेदनाद्वारे त्यांनी दिला. यावेळी अध्यक्ष जुनी पेन्शन संघटना मंदार रसाळ, साक्षी तळपते, शोभा राजगे, प्राजक्ता जमागे, रत्नाबाई कोटला, मानसी माहेगावकर, ज्योती पालवे, ज्योत्स्ना बाकरे आदी विस्थापित शिक्षिका उपस्थित होत्या.
ती लोक मागे राहिली आणि त्या लोकांना आज संवर्ग चार खुला खुला करून त्यांना शाळांची जागा दाखवण्यात आली, असा आमचा मुद्दा आहे. पण मग त्यांच्यासाठी जर तुम्ही संवर्ग चार ओपन करता, मग हा आमच्यावर अन्याय नाहीये का? मग त्यांनी असं करायला पाहिजे की आमच्याही पूर्ण ही बदली प्रक्रिया, पूर्ण संवर्ग हा पूर्ण चार खुला करून त्यांनाही आमच्यामध्ये एकत्रित करून आणि सर्वांनाही बदली प्रक्रिया पुन्हा राबवण्याची शासनाने आमच्यासाठी सोय केली पाहिजे.
या महिला म्हणून एक अशी भूमिका घेतली की आम्ही आजपर्यंत इथपर्यंत लढा देत देत इथपर्यंत पोहोचलेलो आहे. टप्पा क्रमांक पाच मध्ये आम्ही आमचे फॉर्म भरले आणि त्याला त्यातही आम्ही फॉर्म भरून सगळ्यांनी व्हेरीफाय केले. पण यानंतरही काल असं आम्हाला समजलं की काही लोकांच्या तांत्रिक समस्येमुळे आमच्यावर पुन्हा एकदा आज टप्पा क्रमांक पाचचा फॉर्म भरण्याची वेळ आलेली आहे आणि यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आता आम्ही यापुढेही लढा चालू ठेवणारच आहोत, आमचा लढा आम्ही थांबणार नाही आहोत. पण आज असं मला सांगावंसं वाटतं की एक महिला म्हणून जेव्हा आमची बदली लांब दोन दोनशे अडीच अडीचशे किलोमीटर अंतरावर होणार आहे, त्यावेळी आमच्यावर जे काही प्रसंग ओढवण्याची शक्यता आहे त्याची जबाबदारी कोण घेणार?
याचं स्वागतच केलंय, पण संवर्ग चार जो मोठ्या संख्येने आहे त्यांना या बदली प्रक्रियेमध्ये फक्त वीस शाळा निवडण्याचं ऑप्शन दिलं, पण अशा वेळी पूर्ण जिल्ह्याने पूर्ण जिल्ह्यातील शाळा त्यांना दाखवल्या गेल्या. त्यामुळं अशा शाळांची निवड करणं संवर्ग चार साठी खूपच कठीण होतं आणि अशा वेळी आमचे वीसही ऑप्शन वाया गेले आणि आम्ही संवर संवर्ग पाच मध्ये फेकले गेलो.
एकशे वीस जण इथे जमलेलो आहोत. आज आमचा सर्वप्रथम आम्ही आक्षेप नोंदवण्यासाठी इथे आलेलो आहोत. हा आक्षेप आमचा या संदर्भात आहे की काल जिल्ह्यातील एकोणसाठ जण, ज्या एकोणसाठ जणांना मॅपिंग झालेली नव्हती आणि ह्या मॅपिंग झाल्याच्या नंतर त्यांना फॉर्म भरून देण्यासाठी चार नंबर संवर्ग चार नंबरच्या सर्व शाळा दाखवण्यात आल्या आणि या सर्व संवर्ग चार नंबरच्या सर्व शाळा दाखवण्यात आल्याने ऑलरेडी पाच नंबरची प्रोसेस ही पूर्ण झाली. जिल्ह्यातील जवळजवळ चारशेच्या साडेचारशेच्या वरती जे विस्थापित लोक आहेत त्या सगळ्यांवर हा अन्याय झाला.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.